नमस्कार, Goshtichi storyमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांचे आवडते गणपती बाप्पा आणि या बाप्पांच्या आवडते आहेत दुर्वा. का बरं आवडत असतील बाप्पाला दुर्वा? तर गणेश पुराणात ह्या दुर्वा बाप्पाला का आवडतात याची एक छान पौराणिक कथा आहे. तर आज आपण ऐकूयात दुर्वा महात्म्य. फार पूर्वी यमाच्या नगरीत म्हणजे यमपुरीमध्ये एक उत्सव झाला होता. त्यासाठी सर्व देवगंधर्व आले होते. त्या उत्सवादरम्यान तिलोत्तमा अप्सरा नृत्य करीत होती. तिला पाहून यम मोहित होतो आणि तत्काळ त्याच्या वीर्यापासून तिथे एक भयंकर राक्षस निर्माण होतो. त्याच्या डोळ्यातून तोंडातून अग्नीच्या ज्वाळा बाहेर येत होत्या. असा तो अनलासूर होता. हा सगळा प्रकार पाहून तिथे उपस्थित असलेले सर्वजण घाबरून गेले आणि ते सर्व विष्णुलोकी जाऊन श्रीहरी विष्णूंना शरण गेले. त्यावेळी श्रीहरी विष्णूंनी आपल्या अंतर्ज्ञानाने जाणले की अनलासुराचा वध करण्यास श्री गजानन समर्थ आहेत आणि त्यांनी सर्वांना गजाननाकडे पाठवले. सर्वांनी गजाननाची स्तुती केली आणि त्यांच्या स्तुतीने गजानन प्रसन्न झाले आणि बालरूपात ते सगळ्यांच्या समोर गेले आणि म्हणाले, अनलासूर तुम्हाला त्रास देतोय, त्याचा वध करण्यासाठीच मी प्रकट झालो आहे. त्याच्या वधाचा उपाय मी तुम्हाला सांगतो. सर्वजण आश्चर्याने ऐकतच होते. तेवढ्यात अनलासूर दशदिशा जाळत आणि मार्गात जे काही दिसेल ते खात येताना दिसतो. त्याला पाहून सर्व देवांची पळापळ होते, पण बालरूपी गजानन थोडासुद्धा जागेवरून हलत नाही. जसा जसा अनलासूर जवळ येऊ लागतो त्याच्या भयानक आवाजाने सर्व आसमंत दुमदुमून जातो. पृथ्वी डळमळू लागते. आग ओकत येणारा अनलासूर जसा जवळ येतो तसा गजानन त्याला गिळून टाकतो आणि आपल्या पोटात साठवतो. अनलासुराला पोटात साठवल्यामुळे गजाननाच्या शरीराचा दाह होऊ लागतो. इंद्रासह सर्व देव गजाननाच्या भेटीसाठी येतात. गजाननाच्या शरीराचा दाह कमी व्हावा म्हणून इंद्र थंड असा चंद्र गजाननाच्या डोक्यावर ठेवतात, म्हणून गणेशाचे भालचंद्र हे नाव पडले. श्रीहरी विष्णूंनी आपल्या हातातील थंडगार कमळ गजाननाच्या हातात दिले आणि गजाननाचे पद्मपाणी हे नाव पडले. ब्रह्मदेवाने सिद्धी आणि बुद्धी या दोन मानसकन्या निर्माण करून त्या गजाननाला अर्पण केल्या. वरुणाने थंड पाण्याचा जलाभिषेक केला. भगवान शंकरांनी थंड असा सहस्त्र मस्तकांचा नाग गजाननाला अर्पण केला, म्हणून गजाननाचे नाव व्यालाबद्धोधर झाले. पण गजाननाच्या शरीराचा दाह काही शांत झाला नाही. सगळ्यात शेवटी 88 सहस्त्र मुनींनी प्रत्येकी 21 अशा दुर्वा गजाननाच्या मस्तकावर ठेवल्या आणि तेव्हा कुठे गजाननाच्या शरीराचा दाह शांत झाला. गजानन प्रसन्न झाले आणि म्हणाले, ही अनेक उपायांनी माझ्या शरीराचा दाह शमला नाही, परंतु दुर्वांमुळे माझ्या शरीराचा दाह शमला, म्हणून या दुर्वा मला प्रिय आहेत. जो कोणी मला दुर्वा अर्पण करेल त्याला यज्ञ, दान, व्रत, तीर्थ केल्याचे पुण्य मिळेल.
अनलासुराचा नाश केला म्हणजे प्रशम केला म्हणून गजाननाला कालानल प्रशमन हे नाव प्राप्त झाले. तसेच मोठ्या विघ्नांचे हरण केले म्हणून देवांनी गजाननाला विघ्नहर हे नाव दिले. असा हा विघ्नहर्ता विघ्नहर आपल्या सगळ्यांच्या विघ्नांचे हरण करो हीच त्याच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पाच्या ज्या आवडत्या दुर्वा नुसत्या शरीराची उष्णता कमी करणाऱ्या नाहीत, तर दुर्वांचे अनेक फायदे सायन्समुळे आपल्याला कळालेले आहेत. दुर्वांचा रस घेतल्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते, आपले शरीर डिटॉक्स होते. स्त्रियांचे आजार, मधुमेह, मूळव्याध यासारख्या आजारांवर दुर्वांचा रस हा उत्तम नैसर्गिक औषध आहे. त्वचा विकारात सुद्धा दुर्वांचे महत्त्व असून त्या सौंदर्यवर्धक आहेत. अशा या बहुगुणी बहुपयोगी दुर्वा बाप्पाला अतिप्रिय आहेत. तर आजची ही दुर्वा महात्म्याची कथा आपल्याला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.